आमच्यातला अंतरपाट अनाजी पंतांनी दूर केला, आता एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी. विजयी मेळाव्यात उद्धव ठाकरेंचे राज ठाकरेंसोबत युती करण्याचे स्पष्ट संकेत. उद्धव आणि मला एकत्र करणं बाळासाहेबांना जमलं नाही, पण हिंदी सक्तीचा निर्णय घेऊन देवेंद्र फडणवीसांनी हे करून दाखवलं, राज ठाकरेंचा खोचक टोला. युती आणि आघाडी होत राहील, मात्र मराठीवर तडजोड होणार नाही, राज ठाकरेंचा सरकारला इशारा. मराठीसाठीची एकजूट कायम ठेवा, बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण करूया, राज ठाकरेंचं आवाहन. सत्तेसाठी ठाकरेंची लाचारी आणि मळमळ दिसली, एकनाथ शिंदेंचा टोला. फायर ते फ्लॉवर येणाऱ्या निवडणुकीमध्ये दिसेल, शिंदेंचं ठाकरेंना उत्तर. देवेंद्र फडणवीस इंग्रजीत शिकून मुख्यमंत्री झाले, हिब्रू भाषेत शिकेन मात्र मराठीचा कडवट अभिमान बाळगेन. इंग्रजी शाळेत शिकण्यावरनं राज ठाकरेंचं देवेंद्र फडणवीसांना जोरदार प्रत्युत्तर. ठाकरेंच्या मेळाव्यात नुसत्या रुदाली झाल्या आणि मराठीबद्दल एक शब्द न बोलता मेळावा, देवेंद्र फडणवीसांचा ठाकरे बंधूंच्या मेळाव्यावर निशाणा. ठाकरे एकत्र आले ते ठीक, पण यांच्यातील नवरा कोण आणि नवरी कोण, नितेश राणेंचा खोचक सवाल. महापालिका आम्हीच जिंकणार, ठाकरेंना टोला. मराठीचा अपमान कराल, महाराष्ट्रात नाटकं कराल तर कानाखाली जाळ काढणारच, राज ठाकरेंचा इशारा. मारल्यावर व्हिडिओ काढू नका, मनसैनिकांना सूचना. मराठीसाठी न्याय मागणं ही जर गुंडगिरी असेल तर आम्ही गुंड आहोत, उद्धव ठाकरेंचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना आव्हान. बाळासाहेब आणि श्रीकांत ठाकरे इंग्रजी शाळेत शिकले, त्यांच्या मराठी प्रेमावर शंका घेणार का, राज ठाकरेंचा सवाल. आदित्य आणि अमित ठाकरेंना इंग्रजी शाळेत शिकवल्याच्या विरोधकांच्या टीकेला राज ठाकरेंचं सडेतोड उत्तर. ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्याला अभूतपूर्व गर्दी, वरळीतील NSCI डोमच्या आतमध्ये आणि बाहेर तोबा गर्दी, मराठी जनांसह सेलिब्रिटींचीही उपस्थिती. शिंदेंच्या जय गुजरातवरून उद्धव ठाकरेंचा हल्लाबोल, गद्दार बोलला उठेगा नाही साला, एकनाथ शिंदेंची नक्कल करत टीका. राज ठाकरेंच्या शेजारी आदित्य तर उद्धव काकांजवळ अमित ठाकरे. सुप्रिया सुळेंनी बजावली आत्याबाईंची भूमिका, दोन्ही भाच्यांना हाताला धरून एकमेकांच्या जवळ आणलं.
राज ठाकरे यांच्या भाषणानंतर उद्धव ठाकरे यांच्या कृतीनं मराठी माणूस सुखावला. राज यांच्या पाठीवर उद्धव ठाकरेंनी कौतुकाची थाप मारली. भाषणात एकमेकांचा सन्माननीय असा उल्लेख. विजयी मेळावा संपल्यानंतर राज आणि उद्धव ठाकरे कुटुंबियांचं एकत्र फोटो सेशन. आदित्य आणि अमित ठाकरेंची खास गळाभेट. एकाच फ्रेममध्ये संपूर्ण ठाकरे कुटुंब. ठाकरे बंधूंच्या मेळाव्याला सुप्रिया सुळे, जितेंद्र आव्हाड, शेकापचे जयंत पाटील, रासपचे महादेव जानकरांची उपस्थिती. कॉम्रेड प्रकाश रेड्डींसह डाव्या पक्षांचे नेते, शिक्षक आणि पालक संघटना यांच्या प्रतिनिधींचीही हजेरी. मराठी बोलणार नाही अशी मुजोर भूमिका घेणारा उद्योजक सुशील केडिया अखेर नरमला. मनसैनिकांकडनं केडियाच्या कार्यालयाची तोडफोड. मराठी भाषेबाबत केलेल्या वक्तव्यावरनं राज ठाकरेंची माफी मागितली. अजित पवारांनी शब्द खरा केला. उपमुख्यमंत्री अजित पवार माळेगाव साखर कारखान्याचे नवे चेअरमन, तर संगीता कोकरेंची व्हाईस चेअरमनपदी नियुक्ती. तपासणीसाठी आलेल्या रुग्णाला डॉक्टरसमोरच हृदयविकाराचा झटका. डॉक्टरांनी CPR देऊन रुग्णाचा वाचवला जीव. Gondia जिल्ह्यातली घटना. सांगलीच्या चांदोली धरणाचे चारही बक्राकार दरवाजे उघडले. 4500 क्युसेक पाण्याचा विसर्ग. वारणा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा.